तर हाय यूट्यूब परिवार, कसे आहे तुम्ही सगळे? बरे आहेत का? तर मी पण बरीच आहे. तर बघा आम्ही निघालोय, तर आमच्या आत्या किती मया करायला लागल्या तुम्हाला दाखवते हा. तर आम्ही बघा चाललोय, आता आलते जरा बाहेर, मग म्हणलं चला काढा व्हिडिओ. तर बघा आता आमच्या आत्या किती मया करायला लागल्या ते. तसं असतं एखाद दिवशी असं तर एखाद दिवशी तसं आहे ना.
कुकू आणायचं तुम्हाला सांगते, तिथं देवाला ह्याला वहा.
आणि माझ्याकडे का दिलं नाही तर आत्या पैसे? मला म्हणलं की तुझ्याकडे देते, मला म्हणलं की तुझ्याकडे देते.
थांब थांब. हा
बया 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 लयच प्रेम चाललंय तर.
काय अगं मला वाटलं ही मोहरे गेले तर म्हणून तू जवळ द्यायची होती.
आणि मग मामा दिसलं की मग माझ्याजवळच कॅन्सल केलं का?
हा हा काय आता ग म्हातारा माणूस आहे माझं, तुम्हाला काय कुठलं तर ताट पैसे येते तर आम्हाला जवळ कुठलं येते तर या ठदा पांडुरंगा दे नारायण बाप्पा महाराजा आनंद दोन वेळा सुखी ठेव त्याच्या मागणं माझे ठेव येल पसरल्यावर सुखाचा राहू
का हो तसं? माझ्यावर विश्वास नाही का? माझ माझ्यावर विश्वास नाही आत्या? बर बर
जा जा चांगलं राहावा, लवकर या.
जाऊ का आत्या?
हा जा जा बाय जा, माझी बाय आहे की जीव चालला
आत्या मला तर लयच बरं वाटायला लागलंय आता.
जा
आता माझा प्रवास सुखाचाच होतोय बघा.
हा जा
तुमचा आशीर्वाद आहे की माझ्या संग आहे का नाही?
बाबा नारायण बाप्पा महाराज या माझ्या बाळाला सगळ्या सुखाच्या ठेव माझ्या सुना बाळा, मला आनंद होता, आनंद आहे.
आहे ना?
जा. हा
बरं बरं, आता तुमचा आशीर्वाद आहे आम्हाला लवकर गाडी पण भेटन आहे का नाही आता?
हा हा खायला घेऊन या काहीतरी मेवा मिठाई. हो
बर बर, तुम्हाला काय आणायचंय?
वडापाव घेऊन ये एक, आणि काय तुझ्या मनाने आणायचं आणा, हळद कुकू.
हा देवापासून काय आणायचं? बर बर,
हा
तर बघा मी
आणि देवाला नारळ ही फोडा खीर मनाने पाया पडून या सुखाचं राहू दे बाबा लेकरं बाळा म्हणावा, माझी गणा गोत म्हणावा.
बर बर होय होय हा. तर आम मी आणि मामा चाललोय बघा, मामा ताय सगळे चाललोय. तर आम्ही चाललोय कुठं? तर आपल्या कावीला दवाखान्यात घेऊन चाललोय. मग ताई म्हणली जायचं, मला म्हणत होती चल दवाखान्यात. मग कुठं जायचंय? तर पंढरपूरला जायचंय दवाखान्यात. कावीचा तुम्हाला तर माहिती आहे आपल्या कावीला दवाखाना आहे पंढरपूरचा, आहे की नाही? मग मामा म्हणलं चल सोने आपण पण जाऊन येऊ पंढरपूरला. ह्यांनी नको म्हणलेलं मला. मग मामा म्हणलं चल मी हाय, काय करायचं तुला, चल म्हणलं पंढरपूरला मी नेतो तुला. मी बी कधी बघितलं नाही ना, मी कधीच असं देव धरम असलं कधी म्हणजे असं वेळच आली नाही. मनात श्रद्धा ठेवली फक्त मी, कारण मला कोण नेतच नाही तर देवाला न्यायला. मग मामा म्हणलं चल मी हाय की. मग म्हणलं चला. मग चाललं आपली दीदी ही गेली सगळी शाळेत. दीदीला चल म्हणलं, दीदी म्हणली नको माझी शाळा बुडती. मग म्हणलं बरं. मग आता मामा पण हाय तर ताई गेली खालच्या घरी. मग म्हणलं आपलं चला आम्ही येतो इकडनं, तुम्ही या तिकडनं.
तर आत्याने किती मया केली बघितले ना. ते असतंय कधी कधी मया असतंय आणि कधी कधी मग काय नाही, लय लय असतंय बडबड मला. आता मामा निघाल्यात म्हणून पाठवलंय मला, नाहीतर कुठलं कोण पाठवायला आणि काय. पैसे पण नाही माझ्याकडे एक रुपया. आता बघ मामानेच, मामा म्हणतात तुला काय करायचंय, मला तिकीट नाही, चल मी आहे की तुला. मग म्हणलं चला. ताई ती यायला लागलं आपल्या खालच्या घरनं. घरी बी काय लय काम होतं तरी पण मामा म्हणलं चल, नको म्हणत होते मी. मामा म्हणलं चल चल, मग म्हणलं चला. तर ह्यांनी पण पण मामा असल्यामुळे ह्यांनी पण परमिशन दिली की जा म्हणून, नाहीतर कुठं पाठवत नाही तर काय नाही तर. मला फक्त येऊन जाऊन इकडनं टेंभूर सॉरी कुर्डुवाडी इकडनं टेंभुर्णीपर्यंत, कारण टेंभुर्णीतनं आपल्या ताईच्या घरी जायला रस्ता आहे ना म्हणून. काय बघायला मामा, कुठं कुठं भिजलंय कुठं कुठं नाही.
पडेल बघून तशी कोरडी दिसते.
तिकडली होय. पाणी तिकडचं ड्रिपाला बघावं लागन, तिडा बिडा पडलाय का काय. मामा तुम्ही कसं काय निघाला
पंढरीला मी जातो, कालचीच बारी हुकली ती हुकली, आषाढी वारी चुकली.
म्हणून होय. हम्म. म्हणून मला पण म्हणलं चल, तू कधी गेली नाही पंढरपूरला, तुला दाखवतो. हाय का नाही? आमचा मामा करतात आमच्या सगळ्यांची माया, तसं काय नाही. ह्यांनी नाही नेत मला कुठंच, मामा बस घरी कुठं चालली. मला म्हणतात देवाला म्हण आता की मला मला लय पैसे दे, मला लय पैसे गहू दे. आता गहूत असते तो, कष्ट कष्ट केल्याशिवाय असतंय का? काय म्हणत होता अजून काय माहिती, लय काय काय म्हणत होतं. मी नाही ऐकलं. मामा म्हणलं चल त्याचं नको ऐकू. मी म्हणलं पैसे नाहीत माझ्याकडे. मामा म्हणलं चल माझ्याकडे आहे तर मी काढतो तुझा गाडी खर्च. मग चला म्हणलं ताई बी आहे सोबत, मामा पण आहे, तर चला म्हणलं की निघायचं. परत अजून कुणाचा विचार कधी बदलणी सांगता येत नाही, हाय का नाही? तर बघू आता गाड्यांवर डिपेंड आहे आता कधी महागारी यायचं आणि कधी किती उशीर आहे ना. आता पाच वाजता लेकरं यायची, आणि जर लेकरांच्या शाळेतनं यायच्या टायमापर्यंत मी नाही आले तर मला काय नाही. मग देवाला सांगायचं देवाला सांगायचं, मग तिला असतं टेन्शन, हाय का नाही? काय बघायला लागलो तर बघा आम्ही आलो आता इथं निम्यापर्यंत आले, म्हणजे आता वारल्यासला टेकले नाही आपल्या. आता ताई आली का नाही काय माहिती अजून बघा. आता आम्ही मामा तर आलो इकडनं आपल्या वरच्या घरनं, ताई गेली ते आपल्या खालच्या घरी. तिला म्हणलं तिकडनं तिचं काहीतरी राहिलं होतं कागदपत्र, कावीच आपल्या दवाखान्यात काहीतरी. हा तुमचं बी काढू का?
चालेल दवाखाना पंढरपूर पंढरपूर. मामा म्हणलं चल तुला पंढरपूर दाखवून आणतो.
होय.
हम्म
बघ बाया, बघ बाया, पदरवर खाऊ द्या.
जा काय होतं आता शेतकरी म्हणलं काय होय ही काय इथं बसली.
आणि बहीण गेली काय? हा होय, आता निघाला का सगळेच?
हा आता निघालोय. म्हणजे ते कावीला ताईच्या पुरीला दवाखान्यात न्यायचं होतं. मग मामा म्हणलं चल तू बी.
होय
मग म्हणलं चला.
होय, मग काय तर एस टी ने का रेल्वेने?
हम्म एस टी
होय, चालतंय.
यायचं का तुम्हाला?
नको पोर
आ
नको नाही तर
ताईचा होय हे काय इथंच काढल्या तर बघत जा की व्हिडिओ. तुमच्याकडे मोठा मोबाईल असेल की.
बाप्पा पोराकडे आपल्याकडे कुठला ग
हा हा चल.
आले म्हणावं.
हम्म आले बोलून देत नाही. आता म्हणलं नको मी थांबते गुरांपाशी.
त्यांना कोणी सांगितलं फोटो काढला?
बघितलं असेल त्यांनी.
पोरं शाळेत गेली का?
मावशी तुम्हाला कोणी सांगितलं फोटो काढलेला?
आ
फोटो काढलेला कोणी सांगितलं?
मी पाहिलं नाही तर दिसलं ना असं मला.
हा का हे पाहिलं वय बघताय पाहिलं ग त्यांनी तुझं. बर बर बघत जा बघत जा.
जा गाडीवर बसून कावीला नेते वर. जा काय बस.
तर ताईचा त्या दिवशी आम्ही फोटो काढायला बघितलं त्या मावशीने म्हणून म्हणत होत्या.
आज कशी मी ब्युटीफुल दिसते ना.
लय आता काय सांगा. आता आधी कुठं ते दवाखान्यात माघारी आल्यावर, कारण जाताना मिरच्या ही तिथं कुठं काढू नजर आल्यावर माघारी मग काढते तुझी नजर काय मिरच्याने.
नजर लागल मला एक पाय चप्पल बांधीन गळ्यात तुझ्या.
म्हणजे नजर तुला लागतील गाय चप्पल माझ्या.
तुला काय आहे ना म्हणून तुला घेऊन हिंडते, मला नजर लागाव नाही म्हणा.
म्हणजे मी काळा टिक्का आहे का तुझा? बर बर असू दे असू दे. मज
मामा गेला बघ पुढं, तर मामाच चला लवकर इष्टी जाई.
माम हा मामाच लय गडबड असते, लय असते मामाचं गडबड गडबड. मग त्यांच्या मला माघारी यायचं मामामुळं मला काढलंय, नाहीतर कुठलं तवा आम्हाला निघायला हाय का ना राधा? किती रिक्वेस्ट केले.
नाही मला जावंच लागलं असतं. मी निघाली होती मग गुडे संग, पण गुढीचं काय अजून तपासच नाही.
केलता तिला फोन, आता येते म्हणले अजून तिथंच आहे. कार्तिकीला कपडे घालायचं कुठं काय घालायचं. तर चला बघू आपण कुठं जायचंय ना आम्ही कधी पोचतोय तिथं, हाय की नाही?
तिच्या पोरीला केसासाठी दाखवायचं वाटतं, तिला केस नाही येत ते चालले
हा त्या दिवशी ताईच्या व्हिडिओ मध्ये एका वेळेस बघितलंच असेल हाय की नाही ग?
म्हणून ती निघाली होती. मग मला म्हणली तुम्ही लय दवाखान्यात इकडं तिकडं फिरता, तुम्हाला घेऊन जाते. मग तिच्या बरोबर निघाली. आता बघू दवाखान्यात चेंज केलाय आतापासून आपण.
हम्म कुठला का फरक आहे ना, हाय का नाही? फरक येण्याला महत्व आपलं काय.
तीन वर्ष झालं दवाखान्यात चालू.
आणि त्यात मध्ये आपल्या ताईचा काय कार्यक्रम झाला तुम्हाला सांगते मी. आपल्या ताईचा मोबाईलच कुठं पडलाय माहितीच नाही.
सोनीच्या फोनमध्ये I D log in केली आता,
हम्म माझ्या फोनमध्ये I D log in केली आणि काल होता पण तिने कुठं ठेवलाय आणि कुठं नाही, आणि प्लस सायलेंट आहे, हाय की नाही ग? त्याच्यामुळं काय ताईचा आता कालपासून मोबाईल सापडला नाही.
म्हणून तर लेकरू एवढं गरीबावाने झालंय.
नाही तर असलं गरीब असेल काही लेकरू लेकरू लय आहे उल्हासाचं. तर चला बघू आता तिथे गेल्यावर काय होतंय. तर चला भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. तर बाय.